नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आवळ्याचं ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी मी आवळे घेतलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी हे कट करून घेते. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. यामधली बी काढून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व आवळे मी कट करून घेते. अशा पद्धतीने मी आवळे कट करून घेतलेले आहे. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये थोडंसं आलं खिसून घालूया. अर्धा चमच जिरे, थोडंसं मीठ, सैंधव मीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया आणि आपण याचा आता मिक्सरला ज्यूस बनवून घेऊया. अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये गाळून घेऊया. आता आपला ज्यूस तयार झालेला आहे, ते आपण काढून घेऊया. मस्तपैकी आवळ्याचा ज्यूस तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.